अहो विक्रमाका नावाचा एक मराठी, त्यासोबत तेलुगू, त्यासोबतच वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये रिलीज झालेला एक Pan India movie आहे, जो की प्रेक्षकांच्या भेटीस आलेला आहे. याच मूवीच्या थोड्याफार गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. खरं तर खूपच पुअर परफॉर्मन्स या मूवीने केलेला आहे मी असं म्हणेल. मराठी सुपरस्टारही या मूवीमध्ये असताना, त्यासोबत तेलुगूचे सुपरस्टारही असताना या मूवीने खरंच खूप निराशाजनक कमाई केलेली आहे. खरं तर बघायला गेलं ना तर चित्रपटाच्या मेकर्सलाच म्हणावं लागेल या गोष्टीबद्दल, कारण की चित्रपटाला ग्रँड रिलीज तर त्यांनी काही मिळवून दिलं नाही. बघा, एक रोस्टिंग टाईपच व्हिडिओ म्हणावं लागेल, कारण की सुपर डुपर हिट कमाई त्यांच्या मेकर्समुळे चित्रपट करून दाखवत आहे. कारण की बघा, चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर दोन दिवसामध्ये चित्रपटाने टोटल इंडिया ग्रॉस कलेक्शन केलेलं आहे किंवा वर्ल्ड वाईड देखील म्हणू शकता तुम्ही. वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शन पंचावन्न लाख रुपयाचं. एक पॅन इंडिया चित्रपट म्हणत आहोत आपण, एक पॅन इंडिया जो की बघा मराठीमध्ये रिलीज झाला आहे, हिंदीमध्ये देखील रिलीज झालेला आहे, त्यासोबत आणखी तमिळमध्ये देखील आहे आणि तेलुगूमध्ये देखील हा चित्रपट रिलीज झालेला आहे. एवढ्या साऱ्या लँग्वेजमध्ये रिलीज होऊनही या चित्रपटाची कमाई किती झाली दोन दिवसाची तर फक्त पंचावन्न लाख रुपये. आणि बघा आता ही तर कमाई झाली किती दोन दिवसाची टोटल कलेक्शन जर सांगायला गेलं तर. परंतु आता मेन म्हणजे की या चित्रपटाची जर आपण कमाई सांगायला गेली की डे वाईज किती कमाई केलेली आहे किती नाही, वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये तर खूपच विशेष कमाई केलेली आहे असं म्हणेल मी. कारण की पहिल्या दिवशी हिंदीमध्ये जर सांगायला गेलं तर नऊ लाख कमवले होते, तर दुसऱ्या दिवशी हिंदीमध्ये कमाई खूप जास्त वाढली व दहा लाख रुपये कमवून दाखवले. असे दोन दिवसाचे एकोणवीस लाख रुपये या चित्रपटाने कमवून दाखवलेले आहेत. आणि हीच कमाई तमिळमध्ये तर वा बापरे बघायची गोष्टच नाही, मोजून एक लाख रुपये या चित्रपटाने तमिळमध्ये कमवून दाखवलेले आहेत, जी की खूपच चांगली कमाई आहे मी असं म्हणेल. त्यासोबत तेलुगूमध्ये तर सगळ्यात विशेष कमाई या चित्रपटाने केलेली आहे. पहिल्या दिवशी एका ठिकाणी पाच लाख कमवले होते, तर दुसऱ्या दिवशी ही कमाई एकोणवीस लाखांवरती गेली होती. आणि अशा प्रकारे या चित्रपटाने तेलुगूमध्ये चोवीस लाख रुपये कमवलेले आहेत आपल्या दोन दिवसामध्ये. आणि हीच कमाई मराठी लँग्वेजमध्ये तर पाच लाख रुपये झालेली आहे दोन दिवसाची. म्हणजे किती विशेष कमाई हा चित्रपट करून दाखवताना दिसत आहे. जेवढे शोज मराठी असतील, हिंदी असतील किंवा तेलुगूमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा नॉर्थ ऑडियन्समध्ये लागले असेल, साऊथ ऑडियन्समध्ये लागले असेल, ते देखील कमी होत चाललेले आहेत. म्हणजे प्रॉपर शोजही चित्रपटाला मिळत नाही, जे चालू आहे त्या ठिकाणी ऑडियन्स जाताना दिसत नाही. एवढी चांगली पब्लिसिटी करून दाखवली, त्यामुळेच हा चित्रपट एवढी चांगली कमाई करून दाखवत आहे. नेटमध्ये दोन दिवसाची कमाई एकोणपन्नास लाख रुपये, तर हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये पंचावन्न लाखांच्या घरात गेलेली आहे. अशा प्रकारे हा चित्रपट सुपर डुपर हिट ठरता ठरताना दिसत आहे आणि एक चांगला मराठी तेलुगू Pan India चित्रपट जो आहे बॉक्स ऑफिसवरती एक यशस्वी ठरलेला आहे मी असंच म्हणेल. तुम्ही हा चित्रपट बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.